या दादा, इकडे करू नका सर दादा.
सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील जे आहेत ते अंतरवाली सराटीमध्ये आमरण उपोषण करताय. आज त्यांच्या उपोषणाचा 6वा दिवस आहे. आपण पाहू शकत असाल तर मनोज जरांगे या ठिकाणी आमरण उपोषण करतायत आणि त्यांच्या उपोषणाचा हा 6वा दिवस आहे. काल दिवसभरात जर आपण पाहिलं तर जरांगे पाटील यांना जवळपास 4 सलाईन देण्यात आलेले होते आणि आरोग्य पथकाकडनं दर 2 ते 3 तासाला त्यांची तपासणी केली जात आहे. तर दुसरीकडे आपण पाहिलं तर मराठा समाज, मराठा बांधव जो आहे तो अंतरवालीमध्ये मोठ्या प्रमाणात दाखल होत आहे. तसंच दुसरीकडे आपण जर पाहिलं तर राजकीय नेते देखील जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये येत आहे. काल आपण जर पाहिलं तर ओमराजे निंबाळकर असतील, कैलास पाटील असतील, त्याचबरोबर बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी देखील मनोज जरांगे यांची भेट घेतलेली आहे. तर दुसरीकडे सरकारकडून थेट मनोज जरांगे यांच्या भेटीशी अद्याप कोणी आलेलं नसलं तरी अंबडचे उपविभागीय अधिकारी दीपक पाटील आणि तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी मनोज जरांगे यांची भेट घेऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली होती. वैद्यकीय उपचार घेण्यासाठी त्यांना विनंती देखील केलेली होती. तर दुसरीकडे सरकारकडून कोणताही थेट संपर्क जो आहे तो आजपर्यंत अद्याप मनोज जरांगे यांच्याशी झालेला नाही. आज सरकारकडून काही संपर्क मनोज जरांगे यांच्याशी होतो का हे आपल्याला पाहावं लागेल. Akshay Shinde, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.